पालघरच्या MIDCत पुन्हा एकदा स्फोट झाल्याची माहिती समोर आली आहे. स्फोटात एकाचा जागीच मृत्यू तर चार जण गंभीर जखमी झाल्याचं समोर आलं आहे. पालघरच्या लिंबानी सॉल्ट इंडस्ट्रीज कंपनीत स्फोट झाला असून उत्पादन सुरू असताना स्फोट झाल्याची प्रशासनाकडून माहिती मिळाली आहे. धातू आणि आम्लाचं मिश्रण सुरू असताना स्फोट झाल्याची माहिती समोर आली असून जखमींवर पालघरच्या ढवळे रुग्णालयात उपचार सुरू आहेत. पालघरचे पोलीस अधीक्षक यतीश देशमुख घटनास्थळी दाखल झाले असून पालघर जिल्ह्यात MIDCत वारंवार घडणाऱ्या दुर्घटनांमुळे कामगारांच्या सुरक्षिततेचा प्रश्न ऐरणीवर आला आहे.
पालघरमधील लिंबानी सॉल्ट इंडस्ट्रीज या कंपनीमध्ये आज संध्याकाळी 5:30 वाजता त्यांच्या रुटीन काम चालू असताना एक स्फोट झाल्याची माहिती प्राप्त झाली. अधिक माहिती घेतल्या असता असे निष्पन्न झाले की त्यामध्ये स्फोट दरम्यान एक कर्मचारी यांचा मृत्यू झाला आहे, एक कर्मचाऱ्याचा, आणि चार कर्मचारी हे जखमी असून त्यांचे ढवळे हॉस्पिटल येथे उपचार सुरू आहे आणि पुढील तपास डिश आणि MPCB तसेच पालघर पोलीस स्टेशनच्या कर्मचारी अधिकाऱ्यांचा सुरू आहे.